नमस्कार मंडळी, आता आपण आहोत कुरुळीच्या घाटामध्ये. आज खऱ्या अर्थाने सेमीफायनल आणि फायनलचा थरार. अतिशय नामांकित गाडे होते. पहिल्या राऊंडला आपण 60 ते 62 गाडे, दुसऱ्या राऊंडला पण 40 ते 45 गाडे. आणि खऱ्या अर्थाने आज ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ आणि प्रदीप बाप्पा टिंगरे यांचा झेंड्या आणि हारण्या एका अर्थाने खऱ्या अर्थाने डोळ्याची पारणे पेरणारी बारी 11 सेकंद 07 मिली पॉईंटमध्ये फायनलला 1 नंबर ट्रॅक्टरचे मानकरी आज त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मयूर शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज खऱ्या अर्थानं कुरुळी घाटामध्ये मेगा फायनल आणि फायनलचा थरार आणि 2 दिवसापूर्वी पण पहिला राऊंड झालेला. तर नियोजन कसं होतं कुरुळी ग्रामस्थाचं? पहिला राऊंड कसा झाला, दुसरा राऊंड कसा झाला आणि फायनलचा थरार कसा झाला? थोडक्यात.
खऱ्या अर्थाने ज्या ज्या टॉप प्रकारच्या ज्या जत्रा झाल्या त्यामध्ये श्री भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव कुरुळी अतिशय छान प्रकारची धावपट्टी. पहिल्या टर्ममध्ये यात्रेची तारीख अगोदर होती, पाऊस झाला, पाऊस झाल्यामुळं पावसाच्या पाण्यामुळं धावपट्टी पूर्ण ओली झाली होती, पूर्ण धावपट्टीत पाणी होतं. इतर मित्रांच्या माध्यमातून असं समजलं की थोडे दिवस यात्रा लांबवली. यात्रा लांबवल्यानंतर तयारी जय्यत केली. अतिशय छान निशाण, अतिशय छान नियोजन. आणि या यात्रेच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर या ठिकाणी कुठं लहान मोठा भेदभाव केला नाही, कारण की बरेच यात्रांच्या माध्यमातून असं कळतं एखादा चांगला उच्च शिक्षित किंवा उच्च गाडा पळवणारा बऱ्यापैकी पैसा किंवा बऱ्यापैकी चांगला गाडा असेल तर वशिलाबाजी, मैत्रीचे संबंध असतील, प्रेमाचे संबंध असतील तर गाडा मध्ये घेतला जातो. पण इथं अशा कोणत्याही प्रकारचं असं मित्र असो, पाहुणे असो, नाही तर काही असो, घरी या जेवून जा असं सांगण्यात आलं. पण गाडा वशिल्यावरती माझ्या मते तरी कोणाचा मध्ये घेतला नाही. एक आदर्श ठेवण्याजागी यात्रा झाली. निशाण पण छान, घड्याळाचं काम पण खूप छान. भविष्यात काहीतरी आदर्श घेण्याजोगी यात्रा झाली. अशाच यात्रा भविष्यात झाल्या पाहिजे आणि असेच आदर्श या ठिकाणी ठेवले पाहिजे. यात्रा कमिटीला मी तमाम पुणे नगर जिल्ह्यातील बैलगाडा मालकांच्या वतीनं मी धन्यवाद देतो.
आत्ता फायनलला ज्यावेळेस बैल झुपायला आलती, आपला पहिला राऊंड झाला, दुसऱ्या राऊंडला दोन्ही पण बैल झुपायला त्रास देतात थोडी, आणि त्यावेळेस कसं नियोजन केलं तुम्ही नक्की?
खऱ्या अर्थाने सांगायचं ठरलं तर बैल त्रास देतात म्हणण्यापेक्षा बैल एकमेकावरती ज्यावेळेस कुस्ती खेळायला आपण जातो त्यावेळेस एका पैलवानाने चढाई केली का दुसरा करतो, त्या प्रकारे बैल गरम झालेली असतात आणि बैल प्रामुख्याने झुपण्यास त्रास देतात. पण याच्यात एक फॅक्ट होती, म्हणजे भविष्यात आमची पण बैल निघतात, मी कोणाला दोष देत नाही, मला कोणाला दोष द्यायचा नाही, पण हल्लीच्या काळात बैल सारखी वारंवार काढणं एक शायनिंग झाली. तुझा काढला का माझा काढला, माझा काढला का तुझा काढला, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. बैल काढा गाडीच्या नादात बैल खऱ्या अर्थाने बैलाचा ओप्स कमी होतो, बैल दमतो आणि त्याचा आउटपुट गाड्यावरती दिसतं सगळ्यांना. म्हणजे माझी एवढी उंची नाहीये किंवा मी एवढा मोठा गाड्यावाला नाहीये जगाला कोणाला संदेश देण्याजोगा, पण मला जे वाटतं दुसऱ्या राऊंडला बऱ्याच वेळा बैल निघाली होती, बैल खूप दोन्ही पण एकमेकावरती चिडत होती. याच्यात बैल धरणाऱ्यांचा काडी मात्र पण चूक नाही किंवा कोणी जाणून बुजून बैल काढली नाही, पण अगोदरच इकडे आल्यानंतर पहिल्या राऊंडला नव्हतो मी, काही कामानिमित्त बाहेर होतो, पण इथं आल्यानंतर सगळी संघटना एकत्र बसली, आप्पा पण बसलो आणि बसल्यानंतर खूप शांत डोकं ठेवलं, अजिबात तापाताप नको, चिडाचिड नको. खरं तर असं ठरलं होतं का झेंडा आरवळीवरती घ्यायचा, पण आपणकडं म्हणजे रिक्वेस्ट केली, आपणच्या लय मनात नव्हतं, कारण की आपणचं पण बरोबर आहे, चाललंय ते योग्य चाललंय, उगाच त्याच्यात काहीतरी खंडीच्या वर्णात काहीतरी चुकीचं नको, ठीक आहे, त्याला काहीतरी पर्याय काढता येईल. दोन्ही बैल जवळ घेतली, वेळ नाही घातला आणि मुळातच झेंड्या दावणीवरून सोडल्यापासूनच लक्षणं वेगळी वेगळी दाखवत होता, बैल नाचत होता, बैल फुसकारत होता, बैलाला काहीतरी वेगळं पळायचं होतं. हरणे सुद्धा त्याच पद्धतीनं, म्हणजे बैल पहिल्या राऊंड पेक्षा माझा अभ्यास सांगतो दुसऱ्या राऊंडला जास्त पळतात. थोडंफार कांदा आता छोटी छोटी आदत वासरं आहेत. आज पुणेनगर जिल्ह्यातल्या टॉप कांड्यांपैकी आज आप्पासाहेब टिंगरे, प्रदीप आप्पा टिंगरे यांचा लल्ल्या आणि खुन्नस आज एक नंबरला पाळतात. वय कमी आहे, मूर्ती लहान आहे, पण कीर्ती खूप महान आहे. जर योगायोगाने थोडं कांड जवळ आलं, बैल खूप पळाली, जर योगायोगाने कांड अजून थोडा अंतर राहिलं असतं तर भैरवनाथाची पुण्याई, खंडोबा महाराजांचा आशीर्वाद आणि सटवाजी बाबांच्या कृपेने काहीतरी वेगळं दिसलं असतं. जे दिसलंय त्याच्यात खूप आनंद आहे, कारण की 99% इथं बसल्यापैकी म्हणजे बरेच जण म्हणत होते काय होईल काय होईल माहित नाही. इथं बरेच जण उपस्थित आहे, मी बऱ्याच जणांबरोबर पैन पण लावली होती, फायनल आपलीच होणार आणि एक नंबर होणार आणि बैल पण नाही पाळणार. मला माहित नाही मी का बोललो, मला काही बाहेरचं कळत नाही, जादू टोना समजत नाही, पण 100% फायनल एक नंबर झाली.
खरं बारी ज्यावेळेस झाली त्यावेळेस पब्लिकचं लक्ष बैलांकडे होतं आणि आम्ही स्क्रीनवर बारी बघत होतो ती, कारण आम्हाला पब्लिक मध्ये काही जाता नाही आलेलं. आणि जेवढी जेवढी लोक स्क्रीनवर बारी बघत होती ना तेवढ्यांनी घाटात टाळ्या केल्या, तळामध्ये पण टाळ्या, घाटात पण टाळ्या. काय सांगसान त्या आनंदाबद्दल, काय सांगसान?
खरं सांगू का, बैलगाडा खुनशीचा खेळ नाहीये, बैलगाडा शांत डोकं आणि संयमाची लढाई. याच्यात माझा सरस तुझा कमी, याची एवढी झाली त्याची एवढी झाली. जर माझी झाली तर मी म्हटली पाहिजे ब्रिजेश शेठची पण लई चांगली होणार, ब्रिजेश शेठनी पाहिजे आप्पांची पण खूप चालली पाहिजे. म्हणजे जुन्या काळात गाडा पळत होता, ग्रुपने गाडा पळत होता, एखाद्याची बारी पडली तर बारी झालेला बैल सोडून न्यायचा आणि मित्राची बारी एक नंबर करायची. पण आज जनरेशन वाढलं, धोत्र सफेद कपडे कमी झाले, टोपे कमी झाल्या आणि जीन्स पॅन्टी वाढल्यात. खऱ्या अर्थाने जे जुन्या मंडळींनी घालून दिलंय त्याप्रमाणे आज चालावं लागणार आहे. निसर्ग पुढे किती गेला, विज्ञान किती पुढे गेला, एखादं ऑपरेशन करायचं ठरलं तर सुरुवातीला गणपतीच्या पाया पडावं लागतं. आज पण गाडीच्याच पाया पडलो मी, देवाला सांगितलं देवा काहीच नको, फक्त व्यवस्थित जुपणी होते, बैलांच्या हातात किती पळायचं. कुठेतरी भैरवनाथ महाराजांनी ऐकलं किंवा खंडोबारायांनी कुठेतरी आशीर्वाद दिले आणि जे साध्य करायचं होतं ते साध्य झालं. खऱ्या अर्थाने पब्लिकने टाळ्या वाजवल्या. आम्हाला ट्रॅक्टर महत्वाचा नाही, इनाम महत्वाचा नाही, किती इनाम येतील किती जातील. एक दिवस ब्रिजेश शेटांनी बसलो होतो, मला माहिती आहे बऱ्यापैकी, 100% सांगू शकत नाही. ब्रिजेश शेठला मी प्रश्न विचारला, ब्रिजेश शेठ तुमची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी कोणती? ब्रिजेश शेठनी लय भारी उत्तर दिलं. मला माहिती आहे ब्रिजेश शेठला 50-50 एकर जमीन आहे, मुंबई सारख्या ठिकाणी 4-5 कोट कोट 2-2 कोटी रुपयाचे फ्लॅट आहेत. अजून बँक बॅलन्स मी नाही सांगू शकत, मित्र आहे माझा, पण ब्रिजेश शेठचं उत्तर होतं, मयूर शेठ माझी सगळ्यात मोठी प्रॉपर्टी असेल तर माझा सुलतान आहे, माझा झेंडा आहे. आज मी खऱ्या अर्थाने अंगावरती काटा येतात, खरंच आमची प्रॉपर्टी झेंडा आणि सुलतान आहे किंवा प्रदीप आप्पा टिंगरे यांचा हरणे असेल, लल्ले खुन्नसे. आज या टाळ्या वाजल्या तो आमचा आनंद आहे, ते आमचं इनाम आहे, ते आमचं बक्षीस आहे. आम्हाला ट्रॅक्टर भेटणार याच्यात आनंद नाही, पब्लिकने आम्हाला मान दिला, न्याय दिला, हे आमचं खऱ्या अर्थाने बक्षीस.
त्यांच्या यात्रेच्या.
थांबा त्यांना विचारू.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खऱ्या अर्थानं कुरुळी घाटामध्ये ट्रॅक्टरचे मानकरी आहे. तर काय सांगसान आज बारीबद्दल?
ज्यावेळेस हरण्या आणि झेंड्या जुपणीच्या थरार ज्यावेळेस झाला त्यावेळेस पहिल्या वेळेस जे जुपणीच्या वेळेस थोडा घोटाळा झाला, बैल आम्ही सोडून बाजूला घेतली. नंतर आम्ही एक सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की बैल शांत मनाने आणि एकदम छान अशी सुट्टी करायची आणि कांड्याचं एकदम नियोजन लावून दिलं होतं. आरोळी झाली की कांडं सोडायचं, त्यामुळं कांड्यावरच्या मुलांना काही एवढा दोष देण्यात उपयोग नाही आहे. आणि जी आरोळी झाली ती एक नंबर झाली आणि घड्याळ आणि निशान त्यांनी त्यांचं काम चोखपणे पार पाडलं आणि आम्हाला जे हरण्याकडून आणि झेंड्याकडून अपेक्षा होती तेच आम्हाला साध्य त्यांनी त्यांचं नशिबाने आम्हाला आज कुरुळीमध्ये आम्हाला ट्रॅक्टरचं मानकरी 1 नंबर फायनलचं मानकरी आम्हाला ठरवलं. त्याबद्दल हरण्याचं आणि झेंड्याचं मनपूर्वक आभार मानतो आणि लल्ले आणि खुन्नस असेच पुढं बाप्पा टिंगरे बैलगाडा संघटनेचं नाव अजरामर करतील हे.
पिंटू भाऊ
पाहुणे नमस्कार.
नमस्कार,
पहिलं परिचय द्या आपला.
माझं नाव खंडू किसन पवार, ब्रिजेश शेठ रखमाजी माझा गाडा संघटनाचे सदस्य आम्ही, अध्यक्ष सदस्य.
अध्यक्ष.
आणि आज खऱ्या अर्थानं तुम्ही बारी बरोबर आलेले, तर बारी बद्दल काय सांगसान आज आणि ब्रिजेश शेठ धुमाळ बद्दल काय सांगसान?
बारीबद्दल काय सांगायचं, आम्ही काल नव्हतो, आज आलो फायनलला. मग दुपारी पण नाही आता आलं, जरा काम होतं घरी. आता फायनलला आलो तर मी पण खंडोबाला जरा मनातल्या मनात म्हणलो वा फायनल एक नंबर आतून झाली पाहिजे. मनातल्या मनात जेव्हा आपलं देवाशी हे केलं त्याच्यानुसार बारी एक नंबर झाली, आनंद वाटला, बाकी काय नाही.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला.
अशोक कुंडलिक धुमाळ, माझा बारक्या भावाचा बैल आहे, हे माझे चुलते रखमाजी धुमाळ.
गावपेठ. काय सांगसान आजच्या बारीबद्दल काय सांग?
आजच्या बारीबद्दल म्हणजे कुरुळीत पायी ठेवल्या ठेवल्या बैल त्याला विनंती केली, म्हणलं असं असं आहे ना, आमचा बैल आहे आतापर्यंत घाटाचा राजा आणि ही विठ्ठल रुक्मिणीची जोडी हरण्या आणि झेंड्या ही अशीच राहावा, ही परमेश्वराला विनंती करून, विठ्ठल रुक्मिणीला विनंती करून ही आमची साथ अशीच ह्या व्यवस्थित चालावा, ही परमेश्वराला मी आग्रहाचे विनंती करतो. धन्यवाद.